क्रोध, शोक आणि भय, तुम्हाला सतत चिडणं, रागावणं, ह्याच्यामुळे सुद्धा गर्भावर परिणाम होतो, गर्भपात होऊ शकतो. सतत उपवास करणं हे न्यूट्रिशन न मिळाल्यामुळं गर्भपात होऊ शकतोय. विषम आणि कठीण आसनावर बसणं, म्हणजे तुम्हाला मऊ गादीवर बसणं हे चांगलं आहे, पण कसंही ओबडधोबड आसनावर म्हणजे तुमच्या खुर्चीवर वगैरे बसणं हे सुद्धा तुम्हाला थोडंसं ते घातक आहे. त्याचे रेअर पेशंट्स असतील, पण तो एक विचार करायला काय हरकत नाही. आणि पूर्वी लोकं म्हणायचे की डोंगरावर जाऊ नको, डोंगरावरनं खाली बघू नको, उंच इमारतीवरनं खोलगड भागावर बघू नको, तर ते ते गर्भपाताचं त्या भीतीमुळं, भीतीनं आपल्याला गोळा येतो असं आपण म्हणतो खोल दरी बघितल्यावर, तर त्याच्यामुळं पण तसं गर्भपात होऊ शकतोय. आणि खाण्यापिण्याच्या बाबतीत जर म्हटलं तर उष्ण तीक्ष्ण म्हणजे तिखट, आंबट, खारट, अति तिखट, आंबट, खारट खाणं हे सुद्धा गर्भपातासाठी विदाह म्हणजे शरीरामध्ये रक्तामध्ये विदाह निर्माण झाला, रक्तामध्ये गरमपणा निर्माण झाला, त्या रक्ताचा पुरवठा, गरम रक्ताच्या पुरवठ्यामुळे ॲबॉर्शन होणं ही गोष्टसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आणि दारुण चेष्टा, दारुण चेष्टा म्हणजे आयुर्वेदानं काय सांगितलं आहे, वेडंवाकडं नाचणं. म्हणजे कसं आहे की प्रेग्नन्सी आहे तर प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला अत्यंत हळू व्यवस्थित चालणं हे अपेक्षित असतं. तुम्ही झुंबा क्लास लावताय किंवा वेडंवाकडं नाचताय, डान्स क्लास करताय, हे सुद्धा तुम्हाला काय काय वेळेला गर्भपाताचं कारण ठरू शकतं. ह्या बोलताना किंवा तुम्हाला ऐकताना असं वाटेल की काय हे कॉमन गोष्टी आहेत, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळेच तुम्हाला गर्भपात होत असतो आणि ते तुम्हाला लक्षात येत नाही की माझं ह्या गोष्टीमुळे गर्भपात होतोय. कारण आपण कम्पेअर काय करतोय की नाही, माझी मैत्रीण ती पण प्रेग्नंट होती, ती काय 9 महिने डान्स क्लास लावली होती की तिला काय झालं नाही, पण तिला काय झालं नाही, पण तुम्हाला आत्ता ॲबॉर्शन झालं ना, तर ॲबॉर्शन झाल्यानंतर आपल्या शरीरात, माझ्या शरीरात जे काय माझे ॲबॉर्शनचे जे काय सिमटम्स आहेत किंवा ॲबॉर्शनची जी कारणं आहेत ती तुमच्या दृष्टीनं तुम्हाला टाळणं हे महत्त्वाचं आहे. हे ह्या सर्व याचा विचार केला तर आयुर्वेदामध्ये तर ही गोष्ट अशी सांगितली आहे. आणि त्यामध्ये पण दोन प्रकार होतात की पहिल्या 3 महिन्यामध्ये अबॉर्शन होणं हे स्त्रीबीज आणि पुरुष बीज ह्याच्यामध्ये कुठं तर डिफॉर्मिटी असते म्हणून अबॉर्शन होतं. आणि शेवटचे 3 महिने जेव्हा अबॉर्शन म्हणजे गर्भपात होत असतो, पूर्ण गर्भाची वाढ झाल्यावर पण गर्भपात असा जो शब्द आहे तो होतो, तर त्याच्यामध्ये प्लॅसेंटल डिफॉर्मिटी असते. तर पहिल्या 3 महिन्यामध्ये जी डिफॉर्मिटी आहे शुक्र आणि शोणीची, तिथं मात्र पंचकर्म करून जर तुम्ही गर्भधारणा, दोघांची शरीरशुद्धी करून जर गर्भधारणा केलं तर ॲबॉर्शनचे चान्सेस जवळजवळ 0% राहतात. धन्यवाद.